नमस्कार, Revati's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवतोय आपण मालपुआ. मालपुआ बनवण्यासाठी इथे आपल्याला अगोदर पाक तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे गॅसवर एक कढई ठेवली आणि त्यामध्ये दोन वाटी साखर, तर तेवढंच दोन वाटी आपण इथे पाणी घेतलं आहे. साखर इथे पूर्णपणे वितळली आहे आणि आता आपण इथे दोन चमचे दूध टाकलं आहे आणि त्या दुधासोबत आता या साखरेतील घाण देखील निघून जाते. तर कडेकडेने आपल्याला ही घाण अशी क-, अलगद काढून घ्यायची वरच्यावर, ही अशा पद्धतीने. ही बघा, ही पूर्ण साखरेतील घाण पूर्ण काळी अगदी निघून गेली. ही घाण काढल्यानंतर आता आपण इथे एका साईडला अर्धा लिटर दूध घेतोय आणि त्या दुधामध्ये पन्नास ग्रॅम आपण मावा घेतला आहे. जर तुम्ही खवा घेतला साखरेचा तर साखर टाकायची गरज नसते, पण मी इथे मावा घेतला आहे बिना साखरेचा, तर तुम्ही इथे एक मोठा चमचा साखर टाकू शकता. आणि त्यानंतर मी हा एक वाटी मैदा घेतला आहे, तो पूर्णपणे आता टाकून देते आणि तो टाकल्यानंतर इथे पूर्ण दुधामध्ये मिक्स करून घेते या अशा पद्धतीने. गठुळी वगैरे राहू द्यायची नाही, अगदी अलगद छान पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता असं बॅटर तयार झालं आहे, अगदी चिकन छान. आणि हा एक तारी पाक देखील आपला इथे तयार झालेला आहे. आता पाकाचा गॅस मी इथे बंद केला आहे आणि एक साईडला कढईमध्ये तूप घेतलं आहे गरम करायला आणि हे जे पाक बनवला आहे आपण त्यामध्ये इथे केशर घालते मी. हे अशा पद्धतीने मिक्स करून देते केशर घातल्यानंतर. आणि आता आपलं हे तूप देखील गरम झालं आहे आणि आता मी थोडंसं एकच मालपुआ टाकून बघते की कसा होतोय. तर हा इथे मी चमच्याने अगदी अर्धा चमचा बॅटर टाकलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय आधी तेल गरम करून घेतलं आहे छान आणि गॅस थोडासा कमी करून दिला आहे, म्हणजे मंद आचेवर हा शिजायला हवा आहे. हां, तुम्ही पाहू शकताय बघा, हा छान अगदी अलगद आता मस्त वर येतोय मालपुआ आपला. मालपुव्यासाठी तूप अगदी छान गरम करून घेतलं आहे आणि त्यानंतर मी इथे गॅस कमी केला आहे आणि मंद आचेवर याला छान शिजू देते, कारण वरून जरी हा शिजला तरी पण आतमध्ये, कारण हे काही लाटून केलेलं नसतं, तर हे बॅटर टाकलेलं आहे आपण आणि ते आतमध्ये छान शिजावं म्हणून आपण इथे कमी गॅसवर छान याला शिजू देतोय. आणि त्यानंतर हे बघा थोडंसं अगदी चिपकलं होतं, पण मी चमच्याने छान याला अलगद काढून घेतलं आहे आणि हे पहा छान गुलाबजामुनसारखे मस्त वरच्यावर तरंगतायत. आणि त्यानंतर कढईच्या कडेने घेऊन मी
याला इथे पलटते. आता इथे हे मालपोहे छान अशा पद्धतीने इथे तळले गेले आहेत.
आता हे मालपुए आपण अलगद काढून घेतोय. हे याचं तूप थोडंसं असं काढून घेतोय आणि त्यानंतर आपण हे गरमच पाकात टाकणार आहोत. आपला पाक इथे तयार आहे. हे असे पाकात थोडा वेळ आपण याला मुरू देऊ, जेणेकरून हा पाक याच्यामध्ये जावा आणि हे मालपोहे छान रसरशीत आणि गोडसर व्हावे. आणि त्यानंतर आता मी इथे थोडं थोडं बॅटर टाकत मालपोहे परत टाकते. आधीचे मालपोहे काढल्यानंतर तेल मी अजून छान गरम करून घेतलं आहे फुल गॅसवर आणि त्यानंतरच हे मालपोहे टाकले आहेत. आणि हे दोन थोडेसे शिजल्यानंतर मी साईडला जागा आहे तिथे पण एक तिसरा मालपुवा टाकून देणार आहे. आणि तुम्हाला शक्य होईल कढईत जास्त जागा असेल तर तुम्ही अजून देखील मालपोहे टाकू शकता, पण मी इथे तीन टाकले आहेत कारण कढईमध्ये तेवढेच मावत आहेत. तूप जेवढं असेल तुमचं जास्त असेल तर तुम्ही जास्त देखील टाकू शकता. आणि हे छोटे छोटे आणि पातळ करावे जेणेकरून हे आतमध्ये कच्चे राहू नयेत म्हणून. आणि हे अशा प्रकारे छान मालपोहे आपले तयार झालेले आहेत.
तुम्ही देखील ही मालपोह्याची रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.